तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथून आम्ही आता आंघोळ्या वगैरे करून आणि गंगाजल घेऊन आता निघालो. तर थोड्या अंतरावर चालत गेलो आणि नंतर ऑटो करून जाणारे. येताना सुद्धा थोड्या अंतरावर चालत गेलेलो होतो आणि अर्ध्या रस्त्यातून ऑटो केली. तर बघू शकता कुंभमेळ्याचं दृश्य दृश्य किती सुंदर दिसतंय. तर इथे रस्त्याने आम्ही ऑटोमध्ये चाललो आहे. तर पार्किंगला वगैरे काही शूट केलं नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. आणि यायची घाई होती आणि खूप गर्दी व्हायला लागली होती, त्याच्यामुळं लगेचच रोडने शूट करायला सुरुवात केली आणि नंतर पुढं आम्हाला ट्रॉफिकसुद्धा जास्त लागलेली होती. तर थोड्या वेळासाठी आम्ही गाडीमध्ये आराम केला. इथं साईडला गाडी वगैरे घेतली. तर आम्ही बाकीचे सुद्धा देव छोटे मोठे केले आणि ते शूट केलं. पण आम्ही नंतर कंटाळा आला तर रूम घेऊन इथं जरा झो झोप काढली किंवा आराम केला आणि नंतर आता कंटिन्यू पुढं चालणार आहे. तर बघू शकता इथं आमचं आता आवरून झालं आहे. तर इथं रूममधलं मी थोडंफार शूट केलं आणि आता सगळ्यांचं आवरून झालं. तर आता निघतोय आम्ही आणि आता इथून निघून डायरेक्ट आता आम्ही घरी येणार आहे. मधले देव वगैरे आम्ही केले तर ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये तर पाहायला भेटतील आणि ते सुद्धा शूट केले, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे लवकरच. तिथे चहा वगैरे आम्ही घेतला आणि आता पुन्हा परत कंटिन्यू चालायला लागलो. तर बघू शकता तर सकाळ सकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता. तर लवकरच आम्ही आवरून आणि यायचं होतं म्हणून सकाळी सकाळी लवकर उठलेलो.
No cash, only fast.
आणि नंतर मध्ये काही शूट रोडचं जास्त काही शूट करायला हे नाही, थांबलो नाही आम्ही कुठं, त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही. चहा वगैरे तिथं रूमवर घेतला आणि डायरेक्टच लगेच आलो. तर इथं साडेबारा ते एक वाजला होता. तर बघू शकता इथं छानपैकी आम्हाला हॉटेल एक दिसलं. तर तिकडं अजिबात हॉटेल वगैरे व्यवस्थित नव्हते. इथं सुंदर हॉटेल दिसलं म्हणून आता इथंच थांबलं. तर इथं महाराष्ट्रात आल्यावर आपल्याला इथं खूप सुंदर सुंदर हॉटेल आणि खूप म्हणजे छान जेवण भेटलं आम्हाला महाराष्ट्रात आल्यावर.
चला चला चला, आलं. हो आलं, घेतलं आधी.
तर एकदम स्वच्छता, टापटीपणा, स्वच्छता बघू शकता. आणि इकडं प्रत्येक हॉटेलमध्ये तसंच असतं.
खायला खूप ऑप्शन आहे.
तर अशा पद्धतीची स्वच्छता होती म्हणून सगळेच कुंभमेळ्याच्या गाड्या वगैरे जे हॉटेल सुंदर आहे आणि तिथंच पाहून थांबत होते, जेणेकरून हे चार पाच दिवस कंटाळून गेलेले होते अशा हॉटेलांना, त्याच्यामुळं.
इकडं तिकडं कुठं?
तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आता इथं बघत होतो आणि दोन तीन गाड्यासुद्धा इकडं आपल्या काळभोरच्या पुण्याच्या इथं होत्या, तर तिथं आमची ओळख झाली, ते सुद्धा तेच बोलत होते.
कुठं बसायचंय?
तर म्हणे अजिबात आपल्या महाराष्ट्रासारखं जेवण नाही तिकडं आणि एकदम म्हणजे छोटे छोटे हॉटेल आहे, काही ऑप्शन नाही, काही नाही, कार्ड वगैरे छापलेले नाही, दोन तीन ऑप्शन असेल त्याच्यातच आपण एखादं निवडायचं अशा पद्धतीचं होतं. तर त्याच्यावरच भरपूर चर्चा, आम्ही अर्धा एक तास गप्पा मारल्या त्यांच्या संग आणि नंतर इथं ऑर्डर वगैरे दिली जेवायला. तर बघू शकता
हे भाज्यांचं हे वाटतं नाही.
तर इथं खाकरा वगैरे असा ह्या पद्धतीचा मोठा पापड होता, तर तो सुद्धा ऑर्डर केला आणि खूप सुंदरसुद्धा होता. जेवणही लगेच आलं, जेणेकरून आम्हाला उपवास सोडायचे होते आणि चार पाच दिवसा मिळून आणि सगळ्यांना जेवण आवडलं, कारण की जेणेकरून खूप सा छान आणि स्वच्छता आणि किंवा आपल्या महाराष्ट्रात आल्या तर जेवण वगैरे खूप छान असतं. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी जेवण वगैरे केले. आता आम्ही निघालो, तर रस्त्याने वगैरे काही शूट करणार नाही, आता मी डायरेक्ट घरी गेल्यावर शूट करेन आणि ते तुमच्याबरोबर शेअर करेन.
दरवर्षी
तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी रांगोळीपासून आमचं स्वागत करायला सुरुवात झाली आणि छोट्या भाऊजांनी रांगोळी वगैरे काढली छानपैकी आणि तिला वाटत होतं आदल्या दिवशीच आम्ही येणार आहे, पण त्या दिवशी आम्हाला उशीर झाला म्हणून आम्ही रूम घेऊन तिथंच थांबलो.
हा पूजा करायची तिथं मंदिरात मांडल्या ना ठेवायचं.
तर इथं भाच्याने फुलं वगैरे आणले होते आणि त्यांनी त्यांच्या परीने छोटी मोठी सजावट करून आणि मस्तपैकी आमचं स्वागत केलं. तर आपण जेव्हा जंगा गंगाजल घरी आणतो तेव्हा पहिलं गंगाजलला पूजा करून स्वस्तिक काढून आणि अशा पद्धतीने ववाळून नंतर जे माणसं बा तिथून आले ते सुद्धा त्यांनासुद्धा ववाळून आणि जेणेकरून आपण एवढ्या लांबून जाऊन आलो आणि अशा पद्धतीचं आपलं स्वागत कोणीतरी केलं तर छान असं पूर्णपणे शिनभाग आपला फिटून जातो आणि खूप सुंदर वाटतं.
ते घे ना डोक्यावर ओढणी.
तर त्यांच्या परीनं दोघांनी त्यांनी छानपैकी ते साधं सिंपल का होईना स्वागत केलं. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर रात्रीचे आम्हाला दहा ते साडेदहा वाजले होते. आम्ही बाकीचे सुद्धा देव मधले आदले खूप देव केले, तर त्याचेसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे, जेणेकरून मी जे कुंभमेळ्याचा आणि जे डायरेक्ट घरचा अशा पद्धतीचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते.
तर बारका भाऊसुद्धा आमच्या सोबतच आला होता कुंभमेळ्याला आणि ही बारकी भाऊजाई आहे. तर बघू शकता सगळ्यांना छानपैकी ओवाळून आणि छान असं स्वागत केलं तिने. तर बघू शकता फायनली वे भाच्याने आणि भाऊजाईने मस्त त्यांच्यापर्यंत साध्या सिंपल पद्धतीने स्वागत केलं आणि खूप छान वाटलं. आणि अशा पद्धतीने गंगाजल आम्ही घरी आणलं. तर एवढ्या लांबून आपण देवदेव करून किंवा एवढं लांब गेलो होतो तर स्वामी समर्थाने आपल्याला सुखरूप घरी आणलं, काही दाखवलं नाही, अडीअडचणी दिल्या नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने छान आमचा प्रवास घरापर्यंत पार पडला. आणि आपण गंगाजल आणलं, इथं स्वस्तिक काढून चौरंगावर आणि छानपैकी त्याची पूजासुद्धा करून घ्यायची. तर एक एक करून सगळेजण गंगाजलची सुद्धा पूजा करून घेतो, त्याला प्रसाद वगैरे ठेवून घ्यायचा आणि नंतर आपण गंगाजल आणि प्रसाद सगळ्या मित्रमंडळींना वाटून द्यायचा असतो. तर गंगाजलसुद्धा वाटायचं असतं, तर जेणेकरून आणण्यात तितकं पुण्य आहे, वाटण्यातसुद्धा तितकंच पुण्य आहे, तर ते वाटल्यासुद्धा गेलं पाहिजे. आणि सर्वांनीच गंगाजल आणलं असेल तर ते सगळं नातेवाईक मित्रमंडळी त्यांना थोडं थोडं होईना ते दिलं पाहिजे आणि वाटून वाटलं पाहिजे, त्याच्यातसुद्धा खूप पुण्य भेटतं. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी मस्तपैकी इथं पूजा वगैरे केली.
त्याच्यातले पण आहे ना चांगले.
त्याच्यातले नाही पोहोचलो ते सकाळी.
तर मस्त साधं सिंपल आमच्यावालं स्वागत झालं, खूप छान वाटलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला छोटासा तुमच्याबरोबर शेअर केला, तर बाकीच्यासुद्धा व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
ताट कुठं?
नंतर आता रिप्ले करू.
रिप्लाय.